आता भाजपवाल्यांना राग आला की ती म्हणले आमच्या आमच्यावरती गद्दारी केली. आता गद्दारी कशाला म्हणते? कोणाचं काही उत्तर घेतलेलं असेल, कोणाच्या काही मिंदत असेल, कोणाचं काही देणं असेल तर आपण म्हणतो गद्दारी केली. तुमच्या पक्षावरती मी नाहीये, मी अपक्ष आणून सगळ्याचं जोडगाण घालून उलट भाजपची उंची वाढवली दोन चार वर्ष जिल्ह्यामध्ये. आणि ही मंडळी म्हणली की तुम्ही गद्दारी केली. पुढे जाऊन चंद्रकांत दादांनी सांगितलं की तुझं बघून घेईल म्हणून. आता आता मला सांगा, माझं बघून घ्यायला मी पण अजितदादाचा चेला आहे. चंद्रकांत दादांना सांगितलं, दादा मी लय मोठा पुढारी नाही, गल्लीत गोट्या खेळत खेळत आता दिल्लीला निघालेला पुढारी आहे म्हणून. त्याच्यामुळे ज्या ज्या उचापतीला असते त्याला भ्या असते. ज्यांनी जमीन सोडली, जमिनीपासून अंतरावरती पाय गेलेले आहेत त्याला भ्या असतं. मी जमीनच सोडलेली आहे आणि सोडणार नाही. इथली नेते मंडळी काय आता स्वतःची दुकानं चालू नाहीत म्हणून मुख्यमंत्र्याच्या नावावर ह्याच्या नावावरती चालवायला सुरुवात झालेली आहे. ही मंडळी म्हणते आता संजय शिंदेचं बघायचं लय चिडलेले आहेत म्हणून. आता मला सांगा, मी काय नवीन नाही, तुम्ही मला नवीन नाही. गेली वीस पंचवीस वर्ष एकमेकाचं बघत बघतच ही सगळा खेळ खंडोबा झालेला आहे. पण अजून मी सांगतो, मला संजय शिंदे म्हणते एकदा जर नाद केला तर पुराच करत असतो.